एका गावात मध्यमवर्गीय कुटुंबात एक मुलगी राहत असते. तिचे आई बाबा दररोज कामाला जायचे. पाठीमागे तिला दोन बहिणी पण होत्या. शिक्षणासोबतच ती घरातली सुद्धा काम करायची. खूप तरबेज मुलगी होती. तिला खूप शिकून आपल्या आई बाबांना चांगले आयुष्य द्यायचे होते. त्यासाठी ती नेहमीच प्रयत्न करायची. असेच काही वर्षे निघून जातात आणि दहावीला ती चांगले मार्क घेते. नंतर ती अकरावी बारावी ससान्सला ॲडमिशन घेते. बारावी नंतर तिला खूप शिकायचे होते, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. तिला स्थळे येतात. तिला एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते. स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. नाईलाजास्तव लग्न करावे लागते. पण सासरी तिला पुढे शिकायला बंदी घातली जाते. तिचे शिक्षण अर्धवटच राहते. इच्छा असूनही ती पुढे शिकू शकत नाही. या गोष्टीची तिला नेहमीच खंत खात राहते. तिला खूप काही गोष्टी करायला आवडायच्या. दररोज नवीन प्रयोग करत असायची. तिची जिद्द तिला स्वस्थ बसू देत नव्हती. तिला नेहमी बोलले जायचे, घरात बसून कायम काम आहे, एवढं शिकून तुझा कायम उपयोग. पण तिचा नाईलाज होता. गप्प ऐकून घेण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता. ती नेहमी छोटी मोठी कामे करायची. एक दिवस तिला समजले की ऑनलाईन काम करून सुद्धा आपण पैसे कमवू शकतो. मग ती ऑनलाईन कायम काम आहे ते कसं करायचं हे शिकून घेते. असेच काही दिवस निघून जातात आणि ती आपल्या ऑनलाईन कामामध्ये हळूहळू पुढे जात होती. तिचे मन आता त्या कामात खूप रमले होते. तिला ऑनलाईन अनेक मित्र मैत्रिणी मिळाल्या जे नेहमी तिला प्रोत्साहन देतात. तिला काहीही करून आपल्या स्वप्नांना पूर्ण करायचे होते. तिला नेहमी दुसऱ्यांची मदत करायला खूप आवडायचे, कारण तिला तिच्यासारख्या अनेक लोकांना आपल्या बरोबर सोबत पुढे आणायचे होते. दररोज तिला नवनवीन संकटांना सामोरे जावे लागत असतं, पण ती न घाबरता प्रत्येक संकटावर मात करत पुढे जाते आणि बोलणाऱ्या सगळ्यांची तोंडे बंद करते. ती दररोज निःस्वार्थ सगळ्यांची मदत करायची. असेच काही दिवस निघून जातात आणि हळूहळू ती आपल्या स्वप्नांच्या जवळ जात असते. दिवस रात्र मेहनत करते, थांबत नाही. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता ती खूप मेहनत करते आणि एक दिवस असा येतो की तिच्या कष्टाचे फळ मिळते आणि ती उंच गगनात भरारी घेते आणि तिचे स्वप्न पूर्ण होते. आपल्या आई बाबांना चांगले सुखाचे आयुष्य देते. मुलगी असूनही ती कधी आपली जिद्द सोडत नाही. संकटाशी नेहमी दोन हात करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती लग्न झाल्याने घरचे नोकरी करू देत नाहीत, पुढचे शिक्षण घेता येत नाही म्हणून ती कधी रडत बसत नाही. हिमतीने आणि धाडसाने प्रत्येक संकटांना सामोरे जाते आणि सगळ्यांना चांगले जीवन जगायला प्रोत्साहन देते. खरं तर सलाम तिच्या या जिद्दीला, तिच्या निःस्वार्थ मदतीला, कारण तिला जे ज्ञान मिळाले ते तिने स्वतः पुरते मर्यादित न ठेवता सगळ्यांना मदत केली आणि प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद वाटला. म्हणूनच आज मला या कथेतून एक गोष्ट सांगायची आहे की केव्हाही हार मानून रडत बसू नका. प्रत्येक संकटावर मात करून जिद्दीने सामोरे जा. प्रयत्न केव्हाच सोडू नका. एकदा हाराल, दोनदा हाराल, पण तिसऱ्यांदा तरी यश नक्की मिळेल. खचून न जाता आयुष्याशी दोन हात करायला शिका. आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला आणि मग बघा कायम जादू होते ते.